नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P Mara twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाविकास आघाडीनं मुंबईमध्ये जो सत्याचा मोर्चा काढला त्याला नाव दिलं सत्याचा मोर्चा. तर या मोर्चामध्ये बहुसंख्येनं लोक उपस्थित होते आणि याच्यामुळं निवडणूक आयोगाची सुद्धा धावपळ झाली, पळापळ झाली आणि सत्ताधारी भारतीय जनता पक्षाचं सुद्धा धावपळ झाली काहीशी. म्हणजे की बाबा भल्या मोठा मोर्चा निघालाय, लोक एवढी जर मोर्चाला एकत्र येत असतील तर मात्र काय कसं काय. आणि त्यातच आता ह्या विरोधी पक्षांनी सुद्धा तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून मोर्चा काढलाय कुठंतरी असं दिसतंय एकंदरीत बघा. म्हणजे मोर्चाला प्रतिमोर्चानं विरोध केलाय, पण हे सगळं निवडणूक आयोगाने करणं गरजेचं आहे, परंतु हे भाजपच का करतंय असं झालेलं आहे. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्रासह देशभर मतदार याद्यांमधला जो घोळ आहे, घोळाचा हा जो वाद आहे हा प्रचंड टोकाला गेलेला आहे मित्रांनो. म्हणजे हा निवडणूक अ, आयोगाचा जो वाद आहे हा देशभर फोफवलेला आहे, म्हणजे फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिलेला नाही. महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेस विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर मात्र साधारण बत्तीस सीटं ही महाविकास आघाडीची निवडून आली होती अपक्ष धरून, आणि त्यानंतर मात्र पाचच महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक झाली आणि यामध्ये भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला दोनशे बत्तीस जागा मिळाल्या. ह्याच्यावरूनच खरी सुरुवात झाली ही मतदार याद्यांमधल्या घोळाला. तसं तर लोकांना शंका ही पाठीमागच्या काही निवडणुकांमध्येच वाटत होती की जसं अं, मागच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्या बघा, म्हणजे हरियाणा झाली, राजस्थान झाले, <clears throat> Madhya Pradesh झाली, गुजरात झाली, ह्या विधानसभेच्या निवडणुका ह्याच्यामध्येच लोकांना घोळ वाटत होता आणि हा घोळ काहीसा पुढं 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 होत गेला आणि त्या घोळाचं रूपांतर हे पुढं मोठ्या अं, मोर्चामध्ये झालं. म्हणजे लोकांना खरंच पुन्हा म्हणजे महाराष्ट्रातल्या निवडणुका झाल्यावरती लोकांना विश्वासच बसेना की हे सरकार आलं कसं, आणि तेव्हापासूनच मतदार याद्यांवरती असेल किंवा ह्या मतदान प्रक्रियेवरती असेल लोकांनी शंका घ्यायला सुरुवात केली. आणि तसंच काहीसं झालं की लोकांनी शंका घेतली आणि मतदार याद्यांमधले घोळ चव्हाट्यावरती आले. आता काल राज ठाकरे यांनी जे भाषण केलं या भाषणामध्ये तर त्यांनी भयानक असं सांगितलं की प्रत्येक लोकसभा मतदारसंघ जो आहे, लोकसभा मतदारसंघामध्ये साधारण पाच विधानसभा मतदारसंघ असतात आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये जे दुबार नावं, तिबार नावं, चौबार नावं, जे बोगस नावं घातलेले आहेत यांची संख्या जवळपास एक लाख ते दीड लाखापर्यंत आहे. म्हणजे साधारण दीड लाख म्हटलं तर पाच त्रिक पंधरा, एका विधानसभा मतदारसंघामध्ये तीस हजार मतदान आणि एक लाख म्हटलं तर एका विधानसभा मतदारसंघामध्ये वीस हजार मतं, म्हणजे अशा फरकाने हे मतदार वाढवलं गेलेलं आहे आणि या लोकांनी मतदान देखील केलेलं आहे.
म्हणजे एकाच माणसाने दोन दोन ठिकाणी मतदान केलेलं आहे, याचा अर्थ हे सगळं बोगस मतदान झालेलं आहे असंच काहीसं. आणि हे विरोधकांच्या हातामध्ये आता ह्या सगळ्या गोष्टी सापडलेल्या आहेत आणि याचमुळं आता विरोधकांनी आवाज उठवायला सुरुवात केलेली आहे. विरोधकांनी यावरतीच रान उठवायला सुरुवात सुरू केलेलं आहे. बघा मित्रांनो, म्हणजे विरोधकांनी जो आवाज उठवला, विरोधकांनी जे अ, अ, मोर्चा काढला, जो सत्याचा मोर्चा असं त्याला नाव देण्यात आलं होतं, सत्याचा मोर्चा हा खराखुरा अ, अ, म्हणजे मोठा असा मोर्चा, महाराष्ट्राच्या इतिहासातला सर्वात मोठा मोर्चा असं बोललं जातं. तर ह्या अ, मोर्चामध्ये जे सगळे सामील झाले होते नेते, बघा त्यापैकी ज्येष्ठ अ, सगळ्यात जे विधानसभेतले ज्येष्ठ, लोकसभेतले ज्येष्ठ ज्यांना आपण म्हणतो ते शरद पवार उपस्थित होते, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, काँग्रेसचे जे बाळासाहेब थोरात ते सात वेळा निवडून आले आणि ते लाखाच्या मताने निवडून येत होते, त्यांचा देखील पराभव झालेला आहे आणि कशा पद्धतीने झाला हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तसंच आता जयंत पाटील म्हणजे जे शेकापाचे आहेत, तसंच अजित नवले, सुभाष लांडे हे सगळे मंडळी सहभागी झाले. तसंच भारतीय जनता पक्ष म्हणजे पक्षाचा देखील मोर्चा झाला होता दुसरीकडे, त्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाची सगळी लोक सामील झाली होती. तसंच हे महाविकास आघाडीचा जो सत्याचा मोर्चा होता ह्याच्यामध्ये जे विरोधी पक्षाचे नेते आहेत म्हणजे राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात असतील, काँग्रेसचे अनेक लोक असतील, राष्ट्रवादीचे अनेक लोक असतील, मनसे, शिवसेनेचे, हे सगळेच्या सगळे लोक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. आणि याच्यामध्ये भाषणं सुद्धा बऱ्याच जणांची झाली, म्हणजे म्हणजे फार जणांना नाही पण जे जे पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांना भाषणाची संधी दिली गेली. त्याच्यामध्ये राज ठाकरेंनी जे विजन मांडलं गेलं ते अतिशय सोयीस्करपणे असं मांडलं की त्यांनी सांगितलं की कोणत्या कोणत्या मतदारसंघामध्ये किती किती नावं वाढलेली आहेत, या मोर्चा म्हणजे मतदानाचा कशा पद्धतीनं घोळ झालेला आहे, कशा पद्धतीनं हे मुंबई महापालिकेसहित सगळ्या महापालिका, जिल्हा परिषदेच्या जिल्हा परिषदा यांना जिंकायचे आहेत हे सुद्धा त्यांनी सोयीस्करपणे सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी मतदार याद्यांचा जो घोळ म्हणजे जवळपास ठाणे लोकसभा मतदारसंघ, पुणे लोकसभा मतदारसंघ, मावळ लोकसभा मतदारसंघ, मुंबईमध्ये येणारे जे पाच मतदारसंघ, ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये म्हणजे लोकसभेच्या मतदारसंघाने वाय सांगितलं की कोणत्या मतदारसंघामध्ये किती मतं वाढलेले आहेत आणि याच्यामुळं याचा आकडा हा विधानसभेपर्यंत जाऊन पोहोचतो. परंतु मित्रांनो, हे देशासाठी आणि लोकशाहीसाठी घातक आहे. जर अशा पद्धतीनं जर निवडणुका जिंकल्या जात असतील किंवा अशा पद्धतीनं जर लोकांची मुस्कटदाबी केली जात असेल तर हे मात्र भयानक आहे, अवघड आहे. आज लोकांनी मतदान देऊ द्या किंवा नाही देऊ द्या, जर हेच लोक दुबार निवडून येणार असतील तेच तेच, तर हे लोकशाहीसाठी कुठंतरी घातक आहे असं काही मत आहे आता. तर त्याहून दुसरी गोष्ट अशी की मित्रांनो, आता सत्ताधारी कुणी असू द्या, काँग्रेस असू द्या, भाजप असू द्या, कुणी असू द्या, मतदान जी प्रक्रिया आहे ही सुसंस्कृत आणि शुद्ध अशी मतदान प्रतिक्रिया मतदान प्रक्रिया असली पाहिजे. त्याच्यावरती संशय विरोधकांनी घेता कामा नये, संशय घेतला नाही पाहिजे आणि त्याच्यामध्ये हेरफेर फेराफेरी होते हे निवडणूक आयोगाला <clears throat> निवडणूक आयोगानं दाखवलं पाहिजे की ह्याच्यामध्ये कसं काय होत नाही किंवा मतदार याद्या ज्या वाढलेल्या आहेत या मतदार याद्या ज्या वाढलेल्या आहेत याच्यामध्ये सुद्धा पारदर्शकता आणणं गरजेचं आहे आणि हे निवडणूक आयोगच करू शकतो. परंतु निवडणूक आयोगाला लोक प्रश्न विचारत असतात आणि त्याचं उत्तर मात्र साहजिकच भारतीय जनता पक्ष देतो. हे देखील आपल्याला अनेक वेळा दिसून आलेलं आहे की म्हणजे ह्याचे उत्तर हे निवडणूक आयोगानं देणं गरजेचं आहे. परंतु निवडणूक आयोग न देता जर सत्ताधारी माणसं जर ह्याची उत्तरं देत असतील तर हे कुठंतरी अवघड परिस्थिती आहे असं काहीच आपल्याला दिसतंय. म्हणजे एकंदरीत निवडणुकीमध्ये म्हणजे बघा आता विरोधातल्या लोकांनी सुद्धा आक्षेप घेतलेले आहेत, विरोधातल्या लोकांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मतदार यादीमध्ये हेरफेर झालेला आहे, मतदार यादी वाढलेली आहे, <coughs> याच्यामध्ये दुबार नावं तिबार नावं आलेली आहेत, तर ही नावं कमी करण्यात यावी. तसंच मुंबईमधला जे महापौरांचा जो बंगला आहे किंवा जे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत त्यांचा बंगला आहे, या ठिकाणी सुद्धा शंभर दोनशे तीनशे मतांची नोंदणी दाखवलेली आहे, हा सुद्धा पत्ता दाखवलेला आहे आणि तिथं सुद्धा मतदार यादीमध्ये नावं घुसवली गेलेली आहेत. तर हे घोळ जो झालेला आहे हा घोळ निवडणूक आयोगानं लवकरात लवकर काढणं गरजेचं आहे, तरच लोकांचा मतदार प्रक्रियेवरती विश्वास राहील, अन्यथा लोक नाराज होतील, लोकांचा विश्वास राहणार नाही मतदान प्रक्रियेवरती आणि उद्या लोकांना सुद्धा असंच वाटेल की बाबा काय मतदान करून उपयोग आहे, आपण किती मतदान केलं तर मात्र हे मतदान जर आपण के दिलेल्या माणसाला जात नसेल आणि वेगळ्याच माणसाला जात असेल तर मतदान करून तर काय उपयोग, असं काहीसं मत लोकांचं निर्माण होईल आणि यामुळं कुठंतरी लोकशाहीवरचा विश्वास उडल्यासारखं होईल. तर याच्यासाठी निवडणूक आयोगाने सुद्धा पुढाकार घेऊन व्यवस्थितरित्या असं हे मतदानाच्या नोंद्या नोंदण्या ज्या आहेत, जे दुबार तिबार चार बार जे झालेलं आहे, म्हणजे देश पातळीवर तर एकच मतदान पाहिजे. म्हणजे माणसाचं एका माणसाचं देशात तो कुठं जरी गेला तरी ज्या राज्यात नोंदणी आहे तिथंच त्याची नोंदणी असली पाहिजे. फार फार तर त्याचा ह्या राज्यातून त्या राज्यात बदल झाला पाहिजे, परंतु त्याचं हित मतदान आहे तिकडे गेल्यावर तिकडे सुद्धा मतदार लागतंय. ह्याच गोष्टी काहीशा चुकीच्या आहेत आणि लोकशाहीला अडचणीच्या आहेत. तर अशा गोष्टीवरतीच निवडणूक आयोगाने सुद्धा लक्ष देऊन याच्यावरती मार्ग काढणं गरजेचं आहे. आणि कालचा जो मोर्चा झाला हा मात्र मोर्चा सत्ताधारी पक्षाची धडकी भरवणार आहे आणि विरोधकांची देखील निवडणूक आयोगाच्या देखील धडकी भरवणार आहे. हेच तितकंच खरं आहे मित्रांनो. तर बघा, आज एवढंच. माझा सहकारी सोनाक्षीचं मी भीमराव कडाळे पाटील, बी के मराठी, इंदापूर, पुणे.